मुंबई महापालिकेसाठी भाजपने पहिल्या 66 उमेदवारांची यादी जाहीर केली, तर काहींना एबी फॉर्म देखील वितरित करण्यात आलेत. भाजपने जाहीर केलेल्या पहिल्या यादीत अमराठी उमेदवार किती यावर लक्ष देत मनसेनं भाजपवरती पहिला वार केलाय. यामुळं भाजप ठासून सांगत नाही की मुंबईचा महापौर मराठी होणार असा टोला मनसेने लगावलाय. भाजपने आता मुंबई महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी यादी जाहीर केली. यावरून मनसेने भाजपवरती निशाणा साधलाय. भाजपने 66 उमेदवारांची मुंबई महापालिकेची यादी जाहीर केली. यात 20 उमेदवार अमराठी आहेत. या अमराठी उमेदवारांमुळेच आशिष शेलार मुंबईचा महापौर मराठीच होणार असं ठासून सांगत नव्हते असा टोला मनसेनं एक्सवरती पोस्ट करत लगावलाय. भाजपकडे त्यांचे स्वतःचे उमेदवार नाहीत आणि जे सापडतील ते मूळचे नाहीत. ज्यांना उमेदवारी घोषित केली त्यामधील अनेक उपरे आहेत. त्यामुळेच आशिष शेलार मुंबईचा महापौर मराठीच होणार असं ठासून सांगत नव्हते. म्हणून मतदान करताना सावध राहा असं मनसेने social पोस्टमध्ये म्हणत भाजपला डिवचलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाकडून मुंबईमधील उमेदवारांना एबी फॉर्मसाठी मातोश्रीवरून फोन हे गेले आहेत. आत्तापर्यंत 50 जणांचा उमेदवारी ही जाहीर झाली, परंतु आत्तापर्यंत 100पेक्षा अधिक जणांना एबी फॉर्म देण्यात आल्याची माहिती समोर आली. मुंबई महापालिकेसाठी मनसे किती उमेदवार देणार, ही यादी कधी जाहीर करणार याकडे आता लक्ष लागलंय. ठाणे महापालिकेत eknathshinde यांना टक्कर देण्यासाठी मनसेने 14 उमेदवार जाहीर केलेत. त्यामुळे मुंबई महापालिकेसाठी कोण देणार याकडे लक्ष लागलं आहे.